नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत मुलांच्या टिफिनसाठी किंवा इतर वेळेला आपल्याला चहासोबत खाण्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी आज आपण बनवत आहोत टेस्टी आणि हेल्दी अशी मुगाच्या डाळीची पुरी. तर ही मुगाची डाळीची पुरी कशी बनवायची ते पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर इथे मी एक कप मुगाची डाळ एक तासाभरापूर्वी भिजत घातली आहे आणि ह्यासाठी आपल्याला पुरी बनवण्यासाठी काही साहित्य लागणार आहे. तर हे ते साहित्य आहे, पण आता आपण हे काय करायचं हे पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर आधी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर या वाटणासाठी आपल्याला इथे दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या, नंतर एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. हे बघा, सात आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. नंतर आपण इथे घेणार आहोत जिरं, बडीशेप. तर एक चमचा जिरं घ्यायचं आहे आणि एक चमचा आपण घेत आहोत बडीशेप. बडीशेपने या पुरीला खूप छान अशी टेस्ट येते. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. तर आता आपण हे साहित्य छान बारीक करून घेतलंय. खूप जास्त बारीक नाही आणि अगदीच जाड नाही अशा पद्धतीचं हे वाटण बनवलंय. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी मुगाची डाळ भिजत घातलेली ती मुगाची डाळ आपण ह्यामधनं वाटून घ्यायची आहे. खूप छान टेस्टी आणि हेल्दी अशी ही पुरी आहे. मुलांना ही पुरी खूप आवडते. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना अशा पद्धतीची पुरी बनवून देऊ शकता टिफिनसाठी आणि अगदी पटकन होते, खूप जास्त वेळ लागत नाही. आता आपण जी डाळ वाटली होती ती एका भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये आपण पीठ मळणार आहोत त्या भांड्या भांड्यामध्ये आपण ही डाळ काढून घेऊया. तर आता ज्या भांड्यामध्ये मी पीठ मळणार आहे त्याच भांड्यामध्ये मी ही डाळ काढून घेतलेली आहे. आता इथेच आपल्याला लगेच ज्या जे मसाले घालायचे आहेत ते या डाळीमध्येच आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर आधी आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तर आता मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेते. नंतर आपण इथे घालणार आहोत लाल तिखट. तर मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे, जे तिखट नाही, पण त्याआधी हळद घालून घेते. हळद झाल्यानंतर आपण इथे घातलेला आहे काश्मीरी लाल तिखट छोटा चमचा, एक छोटा चमचा हळद घातलेली आहे. नंतर आपण इथे घालत आहोत धणे पावडर. तर इथे एक चमचा धणे पावडर घातलेली आहे. नंतर आपण इथे थोडंसं हिंग घेतलेलं आहे, अगदी पाव चमचा.
नंतर आता आपण इथे घालणार आहोत ओवा. तर ओवासुद्धा पाव चमचा ओवा घेतलाय आणि तो ओवा मी अशा पद्धतीने हाताने कुस्करून यावर घालून घेते. नंतर जे वाटण आपण आता वाटून ठेवलं होतं ते वाटण इथे घेतलेलं आहे. नंतर आपल्याला इथे घ्यायचे आहे आमचूर पावडर. आमचूर पाव पावडरनी या पुरीला छान अशी चव येते. नंतर इथे आपण घेत आहोत कसुरी मेथी दोन चमचे. नंतर भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत. अगदी कचोरी जशी लागते ना त्या चवीचीही आपल्याला पुरी लागते आणि खूप सुंदर लागते. नंतर आपण इथे आपल्या पुरीला छान खुसखुशीतपणा येण्यासाठी इथे दोन ते तीन चमचे रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही इथे कोणताही बारीक जाड कोणताही रवा घालू शकता आणि हे मिश्रण सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मस्त असं हे पीठ जे आपण डाळ घेतलेली आहे वाटलेली ही सगळी छान अशी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत एक चमचा तेल. तेलाने आपल्या पुरीला छान खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे आपण इथे एक चमचा तेल घातलेला आहे. आणि एक चमचा तेल आपण नंतर जेव्हा पीठ मळू आणि जेव्हा आपल्याला पीठ मळायचं आहे त्यावेळेला शेवटी आपण जेव्हा पीठ मळून मळून घेतो त्यावेळेला आपण हे तेल वापरणार आहोत. आता इथे मी अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे मेजरिंग कपने मी एक कप डाळ घेतली आहे, तर मेजरिंग कपनेच मी इथे अडीच कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता जेवढं आपल्याला शक्य होईल म्हणजे पाणी कमी वापरून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ह्या डाळीमध्येच, ह्या डाळीतलं जे पाणी आहे ह्या पाण्यामध्येच आपल्याला शक्यतो हे पीठ मळायचं आहे, पण थोडंसं पाणी आपल्याला लागतं इथे, एक अर्धा वाटी पाणी आपल्याला फक्त लागतं. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही आणि अगदीच पातळ नाही, अगदी जसं आपण चपातीला पीठ मळून घेतो त्याच पद्धतीचं इथे पीठ मळून घेऊ शकतो. अगदी तुम्हाला असं वाटलं की आपण इथे पुरी नकोय, तेलकट नकोय, तर तुम्ही त्याऐवजी इथे याचे पराठेसुद्धा करू शकतात. खूप छान आणि सुंदर असे पराठे तयार होतात. मी इथे पुरी करते, तुम्ही त्याऐवजी पराठेसुद्धा पटकन बनवू शकता. तर आता जेवढी आपल्याला पुरी लहान मोठी करायची आहेत त्या हिशोबाने आपल्याला इथे गोळे करून घ्यायचे आहेत.
तर आता ह्या म्हणजे पिठाचे मी गोळे करून घेते. हे पीठ आहे ना थोडंसं चिकट असतं, कारण आपण यामध्ये मुगाची डाळ घातली आहे त्यामुळे हे तुम्हाला थोडंसं चिकट जाणवू शकतं. आता आपण थोडंसं गव्हाचं पीठ लावून या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या पुऱ्या छान अशा लाटून घेते. आणि जर तुम्हाला असं वाटलं की सगळ्या पुऱ्या एक साईजच्या हव्यात तर एखादी वाटी किंवा कटरने तुम्ही ह्या पुरी पुऱ्या ज्या आहेत त्या कट करून घेऊ शकता. तर अगदी जशी आपण गव्हाच्या पिठाची पुरी करतो त्याच पद्धतीने आणि तेवढीच जाडीची आपल्याला इथे पुरी करून घ्यायची आहे. आता अजून एक पुरी मी लाटून घेते. आणि जेवढं कमी पीठ वापरता येईल तेवढं कमी पीठ वापरायचं, नाहीतर काय होतं हे पीठ तेलामध्ये उतरतं आणि मग नंतर आपलं तेल खराब होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला जेवढं कमी पीठ वापरता येईल तेवढं कमी पीठ वापरायचं आहे इथे. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेते आणि मग तुम्हाला पुऱ्या तळून दाखवते. तर तुम्ही असं सुद्धा करू शकता की एक मोठी चपाती लाटून नंतर त्याची त्याचे छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेऊ शकता. तर आता मी तुम्हाला तशा पद्धतीने सुद्धा एक पुऱ्या लाटून दाखवते की एक मोठी पुरी लाट चपाती लाटून घेणारे आणि नंतर कट करून वाटीने त्याचे छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहे. या पुऱ्या तुम्ही एका साईजमध्ये सगळ्या पुऱ्या तयार होतील. तर अशाच पद्धतीने मी पूर्ण ही चपाती लाटून घेते आणि अशा पद्धतीने ही कट करून घेते. हे बघा, तुम्ही ह्या प जी वाटी आहे त्या कडेला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे जी पुरी आहे ती चिटकत नाही आणि व्यवस्थित सगळ्या पुऱ्या तयार होतात. तर आता मी ह्या पुऱ्या तयार करून घेतल्यात. आता जे उरलेली हे जे पीठ आहे हे पुन्हा आपण वापरू शकतो. आता मी मस्त कडकडीत असं तेल गरम करून घेतलंय कढईमध्ये आणि मस्त दाबून दाबून अशी ही पुरी तळून घेते. खूप छान फुलतात आणि बराच वेळ ह्या पुऱ्या खूप छान अशा राहतात आणि मस्त खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या तयार होतात. अगदी जसं आपण कचोरी खातोय असे आपल्याला फील येतो, इतक्या सुंदर या पुऱ्या लागतात. तुमची मुलंसुद्धा ह्या पुऱ्या अगदी आवडीने संपवतील. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना अशा पद्धतीने पुरी किंवा ह्याच पिठाचा तुम्ही पराठासुद्धा मुलांना बनवून देऊ शकता. इतक्या छान या पुऱ्या तयार होतात. तर टिफिनला देण्यासाठी हा उत्तम असा पर्याय आहे. तुम्ही यामध्ये एखादी भाजी जरी घातलीत ना तरीसुद्धा चालेल. अगदी तुम्हाला असं वाटलं की ह्यासोबत आपण एखादी बटाट्याची भाजी किंवा कोणतीही भाजी तुम्ही ह्यासोबत देऊ शकता किंवा तुम्ही दह्यासोबत सॉससोबत या पुऱ्या खाऊ शकता.
तर मी या सगळ्या पु-, पुऱ्या छान तळून घेते. मस्त खुसखुशीत अशा या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. बघा किती सुंदर अशा पुऱ्या तयार होतात आणि खूप छान टम्म अशा फुलतात सुद्धा. तर ह्या पुऱ्या तळण्यासाठी आपल्याला छान कडकडीत असं तेल गरम पाहिजे, म्हणजे आपल्या पुऱ्या मस्त पटकन फुलतात आणि मस्त अशा तयार होतात. आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्या आहेत. हे बघा किती मस्त अशा फुललेल्या आहेत आपल्या पुऱ्या आणि मस्त तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना अशा पुऱ्या नक्की बनवून द्या. चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.